Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
आमदार जयकुमार गोरे यांच्या प्रयत्नातून लाडक्या बहिणी व माता यांचा सहा ऑक्टोबरला वडूज इथं भव्य सन्मान सोहळा, महिलांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं सोनियाताई गोरेंचं आवाहन. राज्य सरकारच्या वतीनं विविध योजनांच्या माध्यमातून महिलांना आर्थिक सक्षम बनवण्यासाठी लाडकी बहीण, लाडकी माता आदी योजना यशस्वीपणे राबवण्यात येत आहेत. राज्य सरकारचं हे अभिनव उपक्रम मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर यशस्वी होत असल्यानं मानखटावचे आमदार जयकुमार गोरेंच्या संकल्पनेतून सहा ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता वडूज येथील एस टी डेपो मैदानावर लाडक्या बहिणी व मातांचा भव्य सन्मान सोहळा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमाच्या निमित्तानं वडूज इथं हास्य जत्रा व सुप्रसिद्ध अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांचा नृत्यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. या कार्यक्रमात खटाव तालुक्यातील महिलांचा सन्मान सोहळा होणार आहे. आमदार जयकुमार गोरे यांच्या प्रेरणेतून म्हसवड दहिवडी येथील सन्मान सोहळ्यानंतर आता सहा ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता माता भगिनी भव्य सन्मान सोहळा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या सोहळ्यासाठी वॉटरप्रूफ भव्य सभा मंडपाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. वडूज इथं एस टी डेपो मैदानावर भव्य शामियाना उभारण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाच्या तयारीमध्ये कोणत्या प्रकारची कमतरता राहू नये व महिलांना हा कार्यक्रम व्यवस्थित पाहता यावा यासाठी हजारो खुर्च्यांची बैठक व्यवस्था करण्यात आली असून महिलांना यावेळी साडी व सौभाग्यदान वाटप करण्यात येणार आहे. दरम्यान या कार्यक्रमासाठी नीटनेटकं नियोजन करण्यात आलं असून या कार्यक्रमासाठी बहुसंख्य महिला भगिनी उपस्थित राहावे असे आवाहन आमदार जयकुमार गोरे यांच्या सुविद्य पत्नी सौ सोनियाताई गोरे यांच्या वतीनं करण्यात आलं. वडूज नगरपंचायतच्या नगरसेविका रेश्मा श्रीकांत बनसोडे यांच्या प्रभाग क्रमांक सात मध्ये तुळजा भवानी देवीच्या दर्शनासाठी सोनिया गोरे आल्या होत्या. यावेळी त्यांनी आवाहन केलं. यावेळी महिलांची मोठी उपस्थिती होती. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
सकाळी अकरा वाजता लाडक्या बहीण योजनेच्या तुम्हाला सगळ्यांना हे आलेलं आहे म्हणजे खात्यावर. तर उद्या आम्ही त्या लाडकी बहीण या योजनेच्या अंतर्गत भाऊंच्या माध्यमातून म्हणजे जयकुमार गोरेंच्या माध्यमातून आम्ही सन्मान सोहळा साजरा करतोय आपल्या वडूजमध्ये. तिथं तुम्ही सगळ्यांनी आवर्जून त्या कार्यक्रमासाठी यायचं आहे आणि कार्यक्रम अतिशय अप्रतिम असा कार्यक्रम आहे. हा सन्मान सोहळा कदाचित कदाचित पहिल्यांदाच आपल्या या तालुक्यामध्ये साजरा होतोय, तर त्याचा सगळ्यांनी म्हणजे त्याचा सन्मान हा घ्यायचा आहे. आणि खरं तर आम्ही हा तिसरा अंक आहे म्हणजे आमच्या या सन्मान सोहळ्याचा. पहिला म्हसवडमध्ये झाला, अतिशय सुंदर झाला, यशस्वी झाला. मग तसाच पुन्हा दहिवडीमध्ये केला, तो सुद्धा त्याच्याही पेक्षा अजून छान सुधारित असा आणि चांगला यशस्वी झाला. आता तिसरा सोहळा आपण वडूजमध्ये करतोय. तुम्ही सगळ्या महिलांनी आवर्जून त्या सोहळ्याला हजर राहायचं आहे. माझी विनंती राहील तुम्हाला, अगदी अतिशय चांगल्या पद्धतीनं तो सन्मान सोहळा आहे, तर तो तुम्ही त्याचा अगदी छान असा स्वीकारायचा आहे तो. आणि त्यासाठी माझी तुम्हाला विनंती राहील, अकरा वाजता सगळेजण हजर राहा. आणि शिवाय आपण एक हास्य जत्रेचा एक कार्यक्रम करतोय. सोनाली कुलकर्णी पण येणार आहे, तिचा एक डान्सचे दोन प्रोग्राम आहेत आणि इतर गाणी आहेत. खूप सुंदर आणि छान कार्यक्रम होतो. त्या कार्यक्रमाला तुम्ही सगळेजण या आणि शिस्तीत या सगळेजण छान पद्धतीनं, म्हणजे आपला अभिमान स्वाभिमान जपत तो आपण सा कार्यक्रम साजरा करूया. खरं तर मी याच्या आधीसुद्धा आठ मार्चचे कार्यक्रम वडूजमध्ये घेतलेले आहेत, चांगले होतात नेहमी, तुम्ही पाहिलेलं आहे. त्याच्यापेक्षा सुद्धा सुंदर असा हा कार्यक्रम आहे. नवरात्रीचं खरं तर आपण देवीची प्रार्थना करतोय आणि त्याच्यातनं कार्यक्रम साजरे करतोयच भरपूर, पण हा सुद्धा एक सन्मान सोहळा लाडक्या बहिणींसाठी आहे. फडणवीस साहेबांच्या योजनेतनं तो आलेला आहे. त्यांनी ती योजना सुरू केली आणि भाऊंच्या माध्यमातून आपण ती योजना भाऊंच्या मार्फत आपण ती स साजरी करतोय. आणि खरं तर त्याचा खूप सुंदर इफेक्ट सगळ्या आपल्या अख्ख्या तालुक्यामध्ये तर झालाच, जिल्ह्यात तर झालाच, पण ऑल महाराष्ट्रात तो गेलाय. तर ह्या तालुक्याचा हा सन्मान सोहळा तुम्ही स्वीकारावा अशी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते. तुम्ही याल, येणारच आहे तुम्ही सगळेजण, कारण तेवढे तुम्ही सगळ्या माझ्या मैत्रिणी माझ्यावर खूप प्रेम करता. खरं तर खरं तर मी तुम्हाला वेगळं काही सांगायचं काहीच नाही करत, पण तरी पण माझी एक इच्छा म्हणून मी तुम्हाला विनंती करते, तुम्ही तेवढ्याच आपुलकीने सगळे हजर राहा अशी माझी विनंती आहे. याल नक्की अपेक्षा. हां.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.